नमस्कार. आज आपण श्री समर्थ रामदास स्वामींच्या मनाचे श्लोक क्रमांक 13चा अर्थ, त्याचे मार्गदर्शन आणि प्रेरणा जाणून घेणार आहोत. या श्लोकामध्ये श्री समर्थ रामदास स्वामींनी आपल्याला रावणाच्या उदाहरणातून वासनांचे, अहंकाराचे आणि अनैतिकतेचे परिणाम सांगितले आहेत. चला तर मग त्यांच्या विचारांमधून जीवनाचा मार्ग समजावून घेऊया. श्लोक वाचन. मना सांग पा रावणा काय झाले, अकस्मात ते राज्य सर्वे बुडाले. म्हणोनी कुडी वासना सांडी वेगी, बळे लागला काळ हा पाठीलागी. श्लोकाचा अर्थ, मना सांग पा रावणा काय झाले. श्री समर्थ रामदास स्वामी आपल्या मनाला विचारतात की रावणाच्या जीवनात काय घडले? रावण हा एक महान राजा होता, परंतु त्याच्या वासनांमुळे, अहंकारामुळे आणि अनैतिकतेमुळे त्याचे जीवन आणि राज्य दोन्ही नष्ट झाले. रावणाचे उदाहरण आपल्याला शिकवते की वासना, अहंकार आणि अनैतिकता हे विनाशाला नेणारे घटक आहेत. अकस्मात ते राज्य सर्वे बुडाले. रावणाचे संपूर्ण राज्य अचानक नष्ट झाले. त्याच्या दुर्गुणांमुळे त्याला संपूर्ण राज्य गमवावे लागले. याचा अर्थ असा आहे की वाईट वासना आणि अहंकारामुळे आपले सर्व काही गमावण्याची वेळ येते. वाईट कर्म आणि वासना आपल्याला विनाशाकडे घेऊन जातात. म्हणून कुडी वासना सांडी वेगी. श्री समर्थ रामदास स्वामी आपल्या मनाला सांगतात की वासनांच्या कुडीतून लवकरच बाहेर पडा. वासनांच्या आणि मोहाच्या चक्रातून अडकून राहणे आपल्याला विनाशाकडे नेत असते. वासनांच्या मोहामुळे आपण सत्य आणि धर्मापासून दूर जातो. त्यामुळे वासना आणि मोह सोडून सन्मार्गावर चालावे. बळे लागला काळ हा पाठीलागी. काळ हा पाठलाग करतो, म्हणजेच वाईट कर्म आणि वासनांचे परिणाम आपणास भोगावे लागतात. आपल्या वाईट कर्मांचे परिणाम आपल्याला नेहमीच भोगावे लागतात. त्यामुळे सदैव सन्मार्गावर चालून वाईट वासना आणि अहंकारापासून दूर राहावे. आपण जसे कर्म करतो तसेच फळ आपल्याला मिळते. श्री समर्थ रामदास स्वामींच्या या श्लोकातून आपण खूप काही शिकू शकतो. वासनांचे, अहंकाराचे आणि अनैतिकतेचे परिणाम अत्यंत विनाशकारी असतात. रावणाच्या उदाहरणातून आपल्याला शिकायला मिळते की वासनांच्या कुडीतून बाहेर पडून सन्मार्गावर चालावे. वाईट कर्मांचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात, म्हणून सदैव सन्मार्गावर चालून वाईट वासना आणि अहंकारापासून दूर राहावे. हा श्लोक जीवनात सकारात्मकता आणि प्रेरणा आणण्यासाठी एक महान मार्गदर्शक आहे. धन्यवाद.